आज मी तुम्हाला गाडगे महाराजांच्या जयंतीबद्दल त्यांचा काही जीवन परिचय व त्यांचे प्रेरणादायी विचार सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. संत गाडगेबाबांचे पूर्ण नाव डेबूजी झिंगाजी जानोरकर असे होते. त्यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेंडगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगारजी तर आईचे नाव सखुबाई होते. त्यांनी गावोगावी जाऊन स्वच्छतेचे महान असे कार्य केले. गाडगे महाराजांचे बालपण त्यांच्या मामाकडे गेले. त्यांनी मामाकडे बालपणी गुरे राखणे, नांगर चालविणे हे शेतातले कामे केली. तसेच स्वच्छता हा त्यांचा गुण होता. लहानपणी त्यांचे लग्न झाले. नंतर त्यांना 4 मुली झाल्या व त्यांनी त्यानंतर घरदार सोडले व समाजाचा संसार करण्यासाठी ते घराबाहेर पडले. 1 फेब्रुवारी 1905 रोजी घरादाराचा त्यांनी त्याग केला व संन्यास घेतला. ते सर्वांना मदत करत. एक झाडू सदैव हातात ठेवत व अंगावर गोधडी, फाटकी गोधडी व फाटके कपडे घालत. तसेच त्यांच्या हातात एक फुटके गाडगे असायचे. असा त्यांचा वेश होता. ज्या गावात ते जात त्या गावी झाडून ते गाव स्वच्छ करायचे. नंतर कीर्तनाच्या माध्यमातून अज्ञान व अंधश्रद्धा, अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरा दूर करण्याचा ते प्रयत्न करत. त्यांचे विचार हे साधे आणि सरळ होते. ते सर्वांना मदत करायचे व समाज सुधारण्याचे कार्य करत. ते म्हणत की देव दगडात नाही तर माणसात आहे. त्यांनी समाज प्रबोधन करत समाजाचे खूप मोठे कार्य केले. त्यांनी अनेक विद्यालये बांधले. तसेच पंढरपूरमध्ये संत चोखामेळा धर्मशाळा बांधली. गोरगरिबांच्या लोकांसाठी दवाखाने व गोरगरीब व अपंग माणसांसाठी अन्नाची सोय केली. तसेच त्यांनी कुष्ठरोग्यांची सेवा केली. लोकसेवा हा त्यांचा प्रवास. ही लोकसेवा करता करताच त्यांच्या ह्या प्रवासात त्यांचे अमरावतीजवळील वलगाव या ठिकाणी 20 डिसेंबर 1957 रोजी निधन झाले. या सत्पुरुषाची समाधी अमरावती येथे आहे. तेथील विद्यालयाला देखील संत गाडगेबाबांचे नाव देऊन संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ हे नाव दिले आहे. आचार्य अत्रे म्हणतात की सिंहाला पाहावे वनात, हत्तीला पाहावे रानात आणि गाडगेबाबांना पाहावे कीर्तनात.
गाडगे महाराजांचे प्रेरणादायी विचार. गाडगेबाबा म्हणत, देवळात जाऊ नका, मूर्तिपूजा करू नका, सावकाराचे कर्ज काढू नका, अडाणी राहू नका, पोथी पुराणे मंत्र तंत्र देवदेवस्की चमत्कार असल्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका, चोरी करू नका, व्यसनांच्या आहारी जाऊ नका, देवधर्माच्या नावाखाली प्राण्यांची हत्या करू नका, जातीचे भेद करू नका. पर्यावरणाचे संरक्षण आणि निसर्गाचे संतुलन राखण्यासाठी जनतेला जागरूक करणे हे त्यांनी खूप मोठे कार्य केले. तसेच गाडगे महाराजांचे माणसांचे खरोखर देव कोण असतील तर ते आईबाप असे ते सांगत. ते म्हणत की अडाणी राहू नका, मुलाबाळांना शिकवा. जो वेळेवर जय मिळवतो तो जगावरही जय मिळवितो. दगडधोंड्यांची पूजा करण्यात वेळ आणि शक्ती वाया घालू नका. कोणी तुम्हाला जात विचारली तर तू कोण, तर म्हणावं मी माणूस आहे. माणसाला जाती दोनच आहेत, बाई आणि पुरुष या दोनच जाती आहेत, तिसरी जातच नाहीत. गाडगेबाबा म्हणत की दुःखाचे डोंगर चढल्याशिवाय सुखाचे किरण दिसत नाहीत. धर्माच्या नावाखाली कोंबड्या बकऱ्यासारखे मूक प्राणी बळी देऊ नका. माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागावे हाच बोध मी ग्रहण केला आहे. शिक्षणाने माणसाचे जीवन फुलते. आपण ह्या जगात कशासाठी आलोत हे कळते. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. देवळात देव नाही, देव कुठे आहे? या जगात देव आहे. जगाची सेवा करा, गरिबांवर दया करा, काही करून मरा, फक्त खाऊन मराल तर फुकट जन्म आहे. गाडगेबाबा म्हणत, विद्या शिका आणि गरिबाला विद्यासाठी मदत करा. शाळेहून थोर मंदिर नाही, उदार देणगी शाळेला द्या. भक्तीचा प्रसार नाही श्रेयस्कर, शिक्षण प्रसार सर्वश्रेष्ठ. सगळे साधू निघून गेले आहेत, आता उरले आहेत ते फक्त चपाती चोर. ते म्हणत, हुंडा देऊन किंवा घेऊन लग्न करू नका. ज्या घरात देवाचं भजन असेल त्या घराच्या दरवाजावर परमेश्वर राखण आहे. ज्या घरात निंदा असतील, फुकट गप्पा असतील, कमी जास्त गोष्टी असतील त्या घराच्या दरवाजावर यमराज आहे. घरीदारी व गावात नेहमी स्वच्छता ठेवा. गाई सुखी तर शेतकरी सुखी आणि शेतकरी सुखी तर जग सुखी. म्हणूनच गोपालन व पशुपालन प्रेमाने करा आणि सर्व प्राणीमात्रावर दया करा, हाच आमुचा धर्म आहे. असे हे गाडगे महाराजांचे खूप प्रेरणादायी विचार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब.